नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. आजचा ब्लॉग आहे आपला पोल्ट्रीतलाच ब्लॉग होणार आहे. पोल्ट्रीविषयी जर असं इथे तर कोंबड्यांना जे गिऱ्हाईक आलं होतं, तर त्यांना तर मी आता कोंबडा पकडून दिलेला आहे. आता दुसरं सकाळचं गिऱ्हाईक एक आलेलं होतं, तर ते असं होतं, त्यांचा खूप मोठा बिझनेस होता. त्यांनी मोबाईलमध्ये पण दाखवलं होतं की खूप मोठ्या पद्धतीचा त्यांचा कोंबड्यांचाच बिझनेस आहे. आणि हे आहे तर त्यांनी त्यांच्या मोबाईलमधला एक फोटो पण दाखवला होता का त्यांच्या मोबाईलमध्ये अगदी मोठ्या मोठ्या रिक्षा आणि त्याच्यामध्ये कोंबड्या भरून नेतात आणि हा त्यांचा बिझनेस आहे. त्यांच्याबरोबर दोन लहान लहान मुलं पण होते आणि इथे ते कोंबडे बघायसाठीच आले होते. तर मग त्यांना एक कोंबडा पाहिजे होता, तर त्यांनी कोंबडा पाहायचा. गेट वगैरे मी उघडला, आतमध्ये आल्यानंतर मी ते व्हिडिओ काढायला चालू केला होता. त्यांना कळलं नसेल की मी व्हिडिओ काढते आहे म्हणून. तर ते म्हटले की आम्हाला पण ह्या कोंबड्यांचा एक व्हिडिओ काढू द्या आणि व्हिडिओ काढल्यानंतर मी घरी दाखवतो आणि आम्हाला ज्या आहे तुमच्या सगळ्या ज्या कोंबड्या आहेत त्या घेऊन जायच्या आहे, तर तुम्ही काय रेटने देणार आहात? तर म्हटलं चालेल, तुम्ही घेऊन जा. तर आधीचे पप्पा जे आहेत तर त्यांच्याशी तुम्ही बोलून घ्या, त्यांचा नंबर मी त्यांना दिलेला आहे. आणि आता ते कोणासंग तरी बोलत आहे, कारण कोंबड्या ज्या आहेत तर त्यांनाच न्यायच्या आहेत. ते खूप मोठा बिझनेस, नॉनव्हेजचा बिझनेस आहे. तुम्हाला त्यांच्या वेशभूषेवरून कळलंच असेल की त्यांचा नॉनव्हेजचा बिझनेस किती मोठा असू शकतो.
आता तुम्ही ना ते दरवाजा दिसतो का, दरवाजाच्या पाठीमागे जे कोंबड्या जातील ना ते तुम्हाला पकडायला सोपे जातील.
आणि आमच्या ममदापूर भागामध्ये सगळ्यात जास्त इथे आमच्या जितके मराठी आहे तितकाच मुस्लिम समाज देखील आहे. तर दोनही खूप चांगल्या आपण म्हणतो गुण्यागोविंदाने राहतात, अशा पद्धतीने ही दोनही समाज आणि इथले माणसं पण खूप चांगलेच आहेत. तर हे आता इथे कोंबड्या बघू राहिले, तर यांनी मला कोंबड्या ज्या आहेत तर हाती लागत नाही आहे, तर त्यांच्या हिशोबाने जे आहे कोंबडा अगदी त्यांना मध्यम क्वालिटीचा पकडायचा होता. आणि त्यांनी आत्तापर्यंत माझ्याकडून 300 रुपयाचा कोंबडा कोणीच नेलेला नाही. त्यांनी एकदम मापात असा वजन हातात घेतल्यानंतर त्यांना लगेच समजलं की हा कोंबडा जो आहे तर हा बरोबर भरणार आहे 1.5 किलोचा.
ती कोंबडी ना, एक मिनिट, हा पकडून देते मी.
तर 1.5 किलोचाच कोंबडा जो आहे तर त्यांनी 1.5 किलो आणि वरती काहीतरी ग्रॅम भरलेलं होतं, 80-90 ग्रॅम. तर अशाच पद्धतीने त्यांनी ते वजन केलेलं होतं. तर इथे त्यांना त्यांच्या मनपसंतीचा कोंबडा दिसलेला नाही आहे. त्यांनी ते जे पकडायचे ते सोडून द्यायचे.
कोंबडीच ती.
बहुतेक त्यांना काहीतरी कळत माहिती असेल, त्यांचा डेली बिझनेस आहे.
तुम्ही एक मिनिट इकडे असं उभे राहता कडेने.
तर हातात घेतल्यानंतर लगेच त्यांना कळतं की कशा पद्धतीने जे आहे तर हे कोंबड्या आपल्याला कमी किमती कमी वजनाचे घ्यायचा होता त्यांना.
हा,
आणि प्रत्येक वेळेस हा जो मोठा कोंबडा आहे ना तर तो देखील मी पकडला होता. तर हाच मी पकडला, कारण हा कोंबडा म्हटलं मोठा आहे, जास्त वजन भरेल आणि यांना नॉनव्हेजला पण होईल.
तुम्ही असे पकडण्याचे उभे राहा, ते बरोबर तिकडे जा.
तर त्यांनी काय केलं, हा मोठा कोंबडा मी पकडलेला सोडून दिला, म्हणजे खूप मोठा आहे म्हटले आणि सोडून दिला.
हे दरवाजा जवळ उभे राहा, दरवाजा जवळ उभा राहा. हा, असं उभा राहा.
तर त्यांच्याशी तसं मी बोलून घेतलं की जेव्हा तुम्ही सगळे कोंबडे घ्यायला येणार आहे तर तेव्हा तुम्ही मोठे कोंबडे, लहान कोंबडे, अगदी सगळे कोंबडे न्यायचे आहे. अगदी आम्हाला घरी जेवढे लागणार आहे तेवढेच आम्ही 30-40 कोंबडे आहे ते घरी ठेवणार आहोत.
दरवाजा मागं घालायचा, दरवाजाच्या मागं
तर ते म्हटले नाही, आम्ही सगळे घेऊन जाणार आहोत, पण सध्या आम्हाला एक कोंबडा घेऊन जायचा आहे.
जाईल ना, तू उभा राहा तिथं.
बहुतेक ते काहीतरी टेस्ट की म्हणजे किती किलोचा चिकन पडतं किंवा कसं शिजतं हे बघणार असणार आहे.
आता ते बरोबर जाते.
तर इथे नेहमीची ट्रिक वापरली आहे.
हा, आता बरोबर जाईल ना तो, तो दोन ना.
दरवाजाच्या पाठीमागे जे आहेत ते कोंबडे इथे टाकलेले आहेत आणि हा मुलगा आहे आणि उत्तमरित्या हा कोंबडा पकडलेला आहे.
बस बस, आरामशीर खाली बस, पकड. हा, आता आणखीन एक बघ तिथं गेलं गेलं.
तर खूप ट्रेन आहे ते म्हणे आम्ही कोंबडे पकडायला आम्ही अगदी मोकळ्या वातावरणात कोंबडे पकडू शकतो, आम्हाला पोल्ट्रीची गरज नाही आहे. तर हे ऐकून मी पण थक्क झाले, कारण मला तर प्रॅक्टिस एवढी असूनसुद्धा मी बाहेर आम्ही कोंबडे पकडत नाही आहे, खूप लांब लांब पळतात. आणि यांच्याजवळ जे आहे ना कोंबड्या ॲटोमॅटिक येऊन जर असे थबकतात.
बारीक पकडायचा.
जे मोठे हे दोन लहान मुलं सोडल्यानंतर त्यांच्याबरोबर एक मोठे त्यांचे काका आहेत ना, तर त्यांनी बरेचसे कोंबडे असे चालू चालू त्यांच्याजवळ उभे राहिलेले होते. हे पण मी त्यांचं एक नोटीस केलेलं होतं की यांच्याजवळ ॲटोमॅटिक कोंबडे कसे उभे राहू शकतात, कारण कोंबडे जे आहेत ना तर ते बघितलं बघितलं लांब लांब पळतात. तर हे असं कसं काय होऊ शकतं, किंवा मला असं वाटलं की असेल काहीतरी की यांच्याजवळ कोंबडे जे आहेत तर थांबत असेल. आणि ते शोधू लागले त्यांचे त्यांचे कोंबडे. तर अशा पद्धतीने ते बाहेर गेले आणि बाहेर गेल्यानंतर त्यांनी कोंबड्यांची शोधाशोध चालू केली. त्यांना चांगल्या क्वालिटीचा म्हणजे कमी वजनाचा जो आहे तो कोंबडा पाहिजे होता आणि कमी वजनाचा कोंबडा आहे ना तर अगदी 1.5 किलोचाच त्यांनी पकडला. तर खूप प्रयत्न केल्यानंतर आम्ही आतमध्ये अगोदर पकडण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना आतमधले कोंबडे काही पटलेले नाही आहे, कारण ते वजनाने जास्त भरत होते आणि जास्त भरत असल्यामुळे मग ते सोडून द्यायचे. तर अशा पद्धतीने झालेलं आहे कोंबड्यांचं जे पकडापकडी. मुलांनी खूप मस्त कोंबडे पकडले आहेत. त्यांचा जो मुलगा आहे यांच्याबरोबर त्यांनी खूप छान असा कोंबडा पकडलेला आहे आणि ट्रेन आहे. तर हे दोनही मुलं खूप ट्रेन दिसत आहेत. त्यांनी खूप वेगवेगळ्या पद्धतीचे कोंबडे पकडून सोडून, कोंबडी पण यांनी हातात घेऊन सोडून दिली. तर यांचं काहीतरी ट्रॅक्ट असावी की हे कोंबडी यांचं काय चालू होतं तेच मला सुरुवातीला समजलं नाही की ही कोंबडी पकडतात, ती पकडतात आणि सोडून देतात. एकतर एवढ्या मेहनतीने कोंबडा पकडायचा आणि हे पटापट सोडून देत आहे. तर हे बहुतेक बिझनेसच्याच हेतूने आले असावे. आणि ॲक्सिडेंटली मी म्हटलं की नाही, आम्हाला सगळे कोंबडे विकायचे आहे. तर ते म्हटले की आम्हाला सगळ्या कोंबड्या पण विका, कोंबडे पण विका, पूर्ण लॉट आमची घेण्याची तयारी आहे. तर मग मी म्हटलं बघूया, आता आम्हाला अंड्याला ठेवायचे आहे, तर आम्ही 1 महिना ट्राय करू, नंतर आम्ही तुम्हाला सगळ्या कोंबड्या विकून टाकणार आहोत. पण त्यांचं चालू होतं की नाही, आम्हाला कोंबडी जी आहे तर ते आजच कोंबडा हे एक आजच न्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने त्यांच्या बिझनेसची देखील ते माहिती देत होते की आम्हाला जो आहे आमचा 4-5 ठिकाणी बिझनेस, यांचा नॉनव्हेजचा कटिंगचा बिझनेस आहे, 4-5 ठिकाणी आहे. आणि हे घरी जे आहे तर कोंबड्या बऱ्याच दिवस ठेवतात आणि विकतात पण. बरेच लोक यांच्याकडे येतात आणि ह्या कोंबड्या घेऊन जातात. तर यांना मी खूप मोठा बिझनेस आहे यांचा, तर मी यांना विचारून घेतलं की तुम्ही एवढा मोठा बिझनेस करता, मग आम्ही ज्या बॉयलर कोंबड्या आहेत त्या केल्या तर चालेल का? तर ते म्हटले नाही, बॉयलर केल्या तर तुमची खूप मरमर होणार आहे, खूप कोंबड्या मरतात, तुम्हाला बॉयलर करायच्या जर असल्या तर तुम्ही ते दुसरे जे लोकं पोल्ट्रीला आपल्याला डिरेक्टली खाद्य वगैरे देतात, फूड वगैरे देतात, तर तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. तर मग मी म्हटलं की नाही, आपल्याला आता त्या पद्धतीने तरी नाही करायचं आहे, कारण आपल्याला आपल्या म्हणजे पूर्ण खर्च वगैरे जो आहे तर आपण केलेला आहे पोल्ट्रीचा, मग आता त्यांच्याकडनं कशा कोंबड्या घ्यायच्या. तर त्यांचं असं म्हणणं आहे की बॉयलरच्या कोंबड्या ज्या आहेत ते लवकर मरतात, त्यांचा अनुभव असेल. मग मी म्हटलं की हरकत नाही आहे, आपण पण बॉयलरचा प्लॅन जो आहे तो कॅन्सल करून आपला कावेरी गावरांचाच बरा आहे. तर ते यांचं जर आम्हाला सगळं काही व्यवस्थित वाटलं तर आम्ही यांनाच आमचे सगळ्या कोंबड्या ज्या आहेत आणि हे कोंबडे जे आहेत ते सेल करणार आहोत. आणि कोंबडे जे सेल केल्यानंतर आता बघूया काय वजनाने हे घेणार आहे. तर आता यांच्याशी फोन होईल त्यांचावाला,
मगच काय डिसिजन आहे तो होणार आहे. कारण मी खूप जास्तच खुश आहे की सगळे कोंबडे जाणार आहे. आणि मागे आम्ही जसं मी व्हिडिओ टाकला होता 180 रुपयांनी कोंबडे डन केलेले आहेत. तर ते लोक न्यायलाच आलेले नाही आहेत कोंबडे अजून देखील, कारण त्यांचं म्हणणं असं आहे की जसे जसे आम्हाला कोंबडे लागणार आहे तसे तसे आम्ही नेणार आहे. तर तुम्ही बघा, हा कोंबड्यांना पकडायचा होता तर त्यांनी किती इझिली पकडलेला आहे त्या मुलांनी, आणि हाच कोंबडा ते घरी घेऊन गेलेले आहे. तर अशा पद्धतीने कोंबड्यांचं जे आहे तर इथे हा कोंबडा आता सेल होणार आहे आणि हेच तसं बोलले आहे की आम्ही पण सगळे कोंबडे घेऊन जाऊ. पण आता खरं तर सगळ्यांवर विश्वास ठेवणे खूप मुश्किल आहे की आम्ही जसे येणार तसेच कोंबडे विकावे की काय असं वाटत आहे. कारण हा म्हणतात आणि नंतर थोडा दिवस थांबून घेतात आणि मग आपण यांना ते जे आहेत आपण यांना खाद्य वगैरे टाकायचं, मग आपण यांना सांभाळायचं आणखी महिनाभर आणि ते आपल्याकडनं जसे लागन तसे 20-30 असे कोंबडे घेऊन जाणार असं त्यांचं म्हणणं होतं. आणि ते काही आम्हाला पटलेलं नाही आहे, कारण आमच्याकडनं बाहेरून 220 रुपये किलो कोंबडा, 200 रुपये कोंबडा असं आमचं सेलिंग चालू आहे. जर एक कोंबडा नेला तर मी आता 200नी देत असते. आता मी 220नी पण भाव केलेला नाही आहे, अगदी 200नीच केलेला आहे. जरी मटणाचे भाव वाढले ना तरी गिऱ्हाईक जे आहे तर ते तुरळक व्हायला लागलेले आहेत. उन्हाळा गरम खूप जास्त आहे, बहुतेक लोकांचं जे आहे नॉनव्हेज खाण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे की काय, पण म्हणतात की आता मटणाला खूप भाव वाढलेला आहे, खूप ठिकाणाहून ऐकलेलं आहे आणि असं असेल तर चांगलीच गोष्ट आहे. पण तरी पण तिकडे मटणाला किती जरी भाव वाढला तर आपल्या इकडनं म्हणजे माझ्या पोल्ट्रीकडे याचा कुठलाच परिणाम झालेला नाही आहे. 200 रुपये किलोनीच इथे गावरान कोंबडा जाणार आहे. तर ही नवीन व्ह्युअर्सला सांगायचं आहे की ही कावेरी गावरानची जात आहे आणि इथे मी गावरान म्हणूनच याची लोकांना जे सांगत आहे की मी गावरान म्हणूनच सांगत आहे, तर खूप लोक म्हणतात नाही नाही हे RR आहेत, हे असे आहेत. तर पण मला सांगावे लागते की नाही RR वगैरे काही असतील पण हे कावेरी गावरानचा हा लॉट आहे. तर अशा पद्धतीने कोंबड्याचं वजन झालेलं आहे. 300 रुपयाला हा कोंबडा सेल झालेला आहे. तर पहिल्यांदाच मी खूप दिवसांचा कोंबडा मी 300 रुपये किलोने विकलेला आहे. आणि हे आता आमचे सगळे कोंबडे न्यायची यांची तयारी जरी असली तरी आल्यानंतर आपण यांचा व्हिडिओ नक्कीच बनवणार आहोत. तर वजन करायचं आहे. वजन केल्यानंतर आता आपण बघणार आहोत की किती किलो हा कोंबडा भरलेला आहे. आता इथे व्हिडिओ मी बंद करणार आहे, कारण मला इथे पुढे मोबाईलवरती जे आहे तर लगेच मला कॅल्क्युलेटर करावं लागतं. तर कॅल्क्युलेटर करायला मोबाईलचा व्हिडिओ बंद करूनच करावं लागतं. तर अशा पद्धतीने मग मी कॅल्क्युलेटर करूनच त्यांना हिशोब सांगत असते. पण अगदी 1.5 किलोच भरलेला आहे, वरती अगदी 90 ग्रॅम भरला आहे. तर 90 ग्रॅम इथे मी सोडून दिलेलं होतं, कारण मी जास्त आर्ग्युमेंट नाही करत बसले आणि पूर्ण कोंबडे जाणार आहे म्हटल्यानंतर काय आपण बोलायचं ना आणखीन. मग आल्यानंतर बघणारच आहोत की काय होणार आहे आणि काय नाही. तर यांचा नंबर दिलेला आहे, फोन नक्की होणार आहे. आणि यांचं गिऱ्हाईक जर झालेलं असेल तर पूर्ण व्यवस्थित व्यवस्थित बोलणं झालं तर नक्कीच हेच आपले सगळे कोंबडे घेऊन जाणार आहे. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नवीन व्हिडिओबरोबर आपण लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.